Valentine week special red velvet mug cake आज करूयात आणि तेही अंड्याचा वापर न करता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि हा केक एकदम पटकन होतो. तर एक मी इथे कप घेतलाय मोठा. तर सगळं प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेलं आहे. सगळ्यात आधी मी इथे दीड चमचा तेल घेते, आपलं नॉर्मल व्हेजिटेबल ऑइल. तेल घ्यायचं नसेल तर बटरसुद्धा मेल्ट करून घेऊ शकता किंवा तूपही घेऊ शकता, जे तुमच्याकडे असेल ते. आणि त्यानंतर दीड चमचा तेल घेतल्यानंतर इथे तीन चमचा ताक घेतलंय मी, म्हणजे थोडंसं दही घालून त्यात थोडंसं पाणी घातलंय आणि थोडंसं फेटून घेतलंय. नॉर्मल आपण जसं ताक करतो ना तसंच, त्यात सॉल्ट वगैरे काही घातलं नाहीये. तर ते ताक मी इथे तीन चमचा घेतलंय, दोन चमचे साखर घेतले. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचंय आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे छान फेटून घ्यायचंय. तर आतापर्यंत मी काय काय घातले ते पुन्हा एकदा सांगते. दीड चमचा तेल, तीन चमचे ताक आणि दोन चमचे साखर. बघू शकता हे छान फेटून घेतलंय, साखर सुद्धा एकदम विरघळली आहे आणि एकदम असं स्मूथ मिक्सचर झालेलं आहे ते. आता हे सगळं छान मिक्स करून झालंय. यामध्ये घालूयात रेड फूड कलर. इथे तीन ड्रॉप्स मी रेड फूड कलर वापरते आहे. रेड फूड कलर पावडरमध्ये सुद्धा अवेलेबल असतो, तो सुद्धा घातला तरी चालेल. एक दोन पिंच इनफ होतो. आणि थोडंसं व्हॅनिला फ्लेवरचं इसेन्स घातले, दोन तीन ड्रॉप्स मी व्हॅनिलाचे यामध्ये घालते. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि रंग बघा किती छान येतो हे मिक्स केल्यावर, एकदम डार्क रेड असा कलर आलेला आहे. आता या केकसाठी जी जी महत्त्वाची स्टेप आहे ती आपली झालेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे मैदा. इथे मी पाच चमचे मैदा वापरते. जर तुमच्याकडे कोको पावडर असेल ना, अनस्वीटन कोको पावडर, तर चार चमचे मैदा घ्या, एक चमचा कोको पावडर घ्या. माझ्याकडे सध्या आता कोको पावडर नाही म्हणून मी पाच चमचेच मैदा घेते. हा मैदा हवा असेल तर चाळून पण घेऊ शकता. मी इथे डिरेक्टलीच घेतलेला आहे, कारण मग केकमध्ये आपण डिरेक्टली घालतो तरी पण केक तो चांगलाच होतो. आता यामध्ये घालूयात one fourth teaspoon baking soda आणि one fourth teaspoon baking powder. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि जर अगदीच गरज वाटत असेल तर अर्धा किंवा एक चमचा दूध इथे वापरायचा आहे. एकदम जर मिश्रण ड्राय वाटत असेल ना तरच.
केकचं बॅटर बघा तर रेडी आहे. हे मिक्स करताना फक्त मी अर्धा चमचा दूध एक्स्ट्रा वापरले, त्या व्यतिरिक्त दूध नाही वापरलं. आता यामध्ये मी व्हाईट चोको चिप्स घालते. चोको चिप्स आपण इथे आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. मी इथे दोन चमचा भरून चोको चिप्स घातलेत. हे चोको चिप्स सुद्धा या बॅटरमध्ये थोडे मिक्स करून घेते. हा रेड व्हेल्वेट मग केक आपला बेकिंगसाठी तयार आहे. मी हा केक O T G मध्ये बेक करणार आहे. प्री हीटेड O T G मध्ये वन सिक्स्टी डिग्री सेल्सिअसला फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्स हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पंधरा ते वीस मिनिटात हा केक एकदम परफेक्टली बेक झालेला आहे. बघू शकता आतून पण हा केक एकदम व्यवस्थित बेक झालाय, दिसायला पण एकदम टेम्पटिंग वाटतोय. तर हा केक एकदम गरम आहे, थंड झाला की आपण याला खाऊ शकतो. तर अशाच प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने रेड व्हेल्वेट मग केक तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी करून बघाच आणि कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.